मित्रांनो, KG बैल प्रेमी या चॅनलचं आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे जयराम स्वामी वडगाव या मैदानामध्ये. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र ठरली. यातच गटपास झाला. काय नाव आहे त्याचं? हा, रावण ना? रावण आज त्या ह्याच्या संग पळाला.
शिरगावचा संग्राम.
हां हां, संग्राम संघ. पहिल्याच गटात आज स्पीड लागल्या तुमच्या गाडीला.
हो, लागले.
वासराचं फायनल झालेलं दिसते ती.
एक नंबर केलेला आहे.
केलेलं आहे ती. कुठलं कुठलं?
वांजोळी.
हां.
बरेच 2-3 ठिकाणी केले.
होय, दोन्ही साईडनं पळतंय ना?
हो, दोन्ही सांडे पब्लिक
आयला जोरात काय मॅम आहे का ना?
हा.
शुभेच्छा तुम्हाला. ह्यो पण गटपास झाला ना? गुरु हे आपल्या बैला संग पळाला.
आपल्या बैला.
आज कुणी केलेलं नियोजन?
नियोजन बाप्पूंनीच केलं तर मैदानात आल्यावर आम्हाला फोन आला, बाबा बैल आलाय म्हणून.
हां,
हा, त्या संग पळा.
ह्याला आज उजवीनं पळावला का?
उजवी नव्हती, ते उजवीच खान पळतो एकच.
ह्या बैलाला भरपूर स्पीड आहे का हो?
भरपूर भरपूर स्पीड आहे.
आहे का ना?
बैलाला टेक्नॉलॉजी बी लय मोठी गोष्ट आहे.
बारकाच बैल आहे पण स्पीड भरपूर आहे.
लय गती त्याला. लय गती.
आहे का ना?
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तर झरेकरांचा पाखऱ्या गटपास झाला आज, चौथ्यात पळालाय. आज बाब्या संग पळाला का हो? बाब्या संग पळाला ना? या गाडीला गॅस लय लागतो.
होय होय.
या आधी कुठं कुठं फायनलला राहिली हो?
दोन मैदानात आम्ही पळवले, एकच नंबर केलाय.
एकच नंबर ना? कुठल्या कुठल्या?
तिकडं आलं मला ते देणार नाही माझ्या मैदान.
त्या वडकीच्या तिकडं पण पळावली ना?
हो.
आणि आपल्या भागात तिकडं?
तिथं मध्ये पळवली की.
आज ह्याला डावीने त्याला उजवीन टाकला. गती लागली गाडीला. शुभेच्छा तुम्हाला. तर उंबरजकरांचा शंकर गटपास झालाय. बाया ड्रायव्हरांची कैची आहे होय? कुणी केलेलं नियोजन? बाया ड्रायव्हरांनीच. गाडी कुणी आणली आज? प्रतीक ड्रायव्हर खटाव. त्याला डावीने टाकला आज. एकच खांदी ना? फुल स्पीड आहे ना डावीनं? मोठ्या मापाचा बैल आहे का हो? शुभेच्छा तुम्हाला. सातव्यामध्ये गटपास झालाय. कुठल्या गावचा बैल आहे हो?
बैल वडकीचा आहे, बापूशेठ आंबेकर.
बापूंचा आहे हा? तुमच्या नियोजनात असतो काय?
बापू मावस भाऊ आहे, त्यामुळं आमच्याकडे असतो.
हा. होय. आज ह्या इकडे तुम्ही पहिल्यांदाच आलाय नाही? आज कुणा संग पळाला?
गुरु.
गुरु संग.
वडकीचा गुरु, हिंद केसरी वडकीचा गुरु.
हिंद केसरी वडकीचा गुरु. चांगली आज गाडी पळाली, गटपास झालाय म्हणजे, आहे का नाही?
चांगली.
शुभेच्छा तुम्हाला. पुष्पा कडगुंचा ना? कडगुंचा पुष्पा गटपास झाला. आज किती वेळात पळाला? नव्यात पळाला. आज त्यांच्याबरोबर केलेलं नियोजन बच्चा आहे ना?
बच्चावर.
ही गाडी आधी पळाली का हो?
नाही, पहिल्यांदाच पळाला.
पहिल्यांदाच पळाली. कशी पळाली गाडी आज?
एक नंबर गॅस लागला गाडीला.
गाडी कोण होतो? मुश्रीफ.
मुश्रीफ ड्रायव्हर.
मुश्रीफ ड्रायव्हर.
गाडी मुशरफ ड्रायव्हर असले की राहती फायनलला आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला. झरेकरांचा बादशाह गटपास आहे. नव्यामध्ये पळाला आज. आज कुणा संग पळाला? कडगुणचा पुष्पा. तो डोळा दाखते तो ना. चांगला पायरा केलेला तुम्ही आज. त्या बायलाचं बरंच फायनल आहे ते आणि ह्याचं बी बरंच फायनल आहे ते. गटली का गाडी आज चांगली? इकडं बघा. हा, तरी किती फायनल झाले या सीझनला? 10-12 झालं. चांगला पळतोय हा. त्या दिवशी पण राहिला आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भारत गटपास झालाय. आप्पा नमस्कार. आज किती वेळात पळाली गाडी? 15व्यात. आज घरचंच नियोजन केलं. चांगली पाहिजे ना या गाडीचं जोडीचं 2 1 1 नंबर आहे, सलग एक नंबर आहेत ना. ही गाडी गटून पळते. भारत उटीला स्पीडनं वडून आणतोय गाडी. तो पुढं पुढं पण पळतोय ना आता. झाला रिकवर आता पूर्ण. पहिल्यागत पारा दिसतोय बायलाचा है का ना? आप्पा शुभेच्छा तुम्हाला. दुसऱ्यात गटपास झालाय. काय नाव आहे? सोन्या होय. दुसऱ्यात गटपास झालाय. आज कोणा सांग पाहिला सोन्या?
पुष्पा संग.
पुष्पा कुठला?
ते मुंबईचा.
मुंबईचा म्हणजे ती 86
हा, 86
86 0
0 86 0. हा, मोठं काय सातारा रोड.
मोठं कांड
हा,
आहे ना. टॉपचा पायरा केलाय आज.
टॉपचं गेला.
गाडी जोरात पाहिली तुमची आहे का ना?
होय होय होय, पहिले ही मुंबईचाच आहे, पण आपल्या मायने पळ आहे सांभाळ.
ह्यो कुठल्या गावचा सोन्या? सांभाळ तुमच्याकडे. चालतं.
आपलाच होता, त्यांना दिला एक.
शुभेच्छा तुम्हाला. आठव्यात गटपास झालाय. काय नाव आहे त्याचं? ए भैया, बैलाच काय नाव? बादशाह ना? कुठल्या गावचा बादशाह?
कुंडल.
कुंडलचा बादशाह आज गटपास झाला आठव्यामध्ये.
होय होय.
कुणा संग पळाला आज?
लक्ष्या.
कुठला लक्ष?
शारदा बसला.
होय, मोठा पायरा केलाय मग आज.
हां. मग काय.
है का ना? गाडी बघितली का पळताना तू?
होय.
कशी गाडी पळाली आज?
चांगली.
चांगली पळाली.
होय.
चालतंय, शुभेच्छा तुला. शाळा चालू झाली का नाही? होय, असू दे.
चालू झाली आजपासून.
होय.
त्याचं रावण नाव आहे.
रावण आहे. ह्यो कुठल्या गावचा?
काल्याचं.
काल्याचा.
हो.
ह्यो आपल्या बायला संग पळाला आहे ना?
हो, आपल्या रावल्या संग पळाला.
रावल्या संग. गाडी ड्रायव्हरने सांगितली चांगली पळाली आहे का ना?
गाडी चांगली पळाली. गाडी चांगली पळाली.
गती लागली गाडीला.
गाडीला मस्त गती लागली, चांगली लागली.
हा, ही जोडी आधी पाहिली नव्हती ना कधी?
हे आम्ही फेऱ्याला पळवत होतो अगोदर.
फेऱ्याला.
हां,
होय,
त्यानंतर मग मैदानाचं नियोजन केलं.
म्हणजे चांगली पाहिल्यानंतरच मैदानाचं नियोजन केलं.
हां, चांगली पळाल्यावरच मैदानाचं नियोजन.
चालतंय. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय 10मध्ये. 10मध्ये पळाला ना? आज कुणा संग पळाला हो?
रावण कुठल्या गावचा?
कालेचा रावण.
काल्याचा रावण. कुणी केलेलं नियोजन?
नियोजन मित्रांचाच बैल आहे.
हा.
ते आपल्यालाच नियोजन असल्यामुळं संध्याकाळी नियोजन झालं.
हा. ड्रायव्हर कोण होता आज?
ड्रायव्हर.
अनिकेत ड्रायव्हर. गाडी पाहिली का बरे?
चांगली गाडी पळाली, चांगली गाडी पळाली, लागली लागली, राहील गाडी आता.
हा, स्पीड लागले राहील ना? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शारदा पाटील पुणे यांचा लक्षा गटपास झालाय आठव्यामध्ये. नमस्कार.
हां, नमस्ते.
आज कुणावर पाहिला हो?
गणेश बोंडरे कुंडल त्यांचा बादशाह.
बादशाह.
हां, बादशाह.
बैलाचं लय फायनल झालं का हो आत्तापर्यंत?
हा, लय आतापर्यंत चांगले.
तरी 150च्या वर गेला असतील आहे का ना?
सहज. हां, सहज.
हिंद केसरी झाला.
हा, हिंद केसरी झाला.
आज लय दिवसातनं बाहेर काढला ना?
हा, बऱ्याच दिवसांनी.
आहे का ना?
सातेवाडीला होता पळाय त्या दिवशी, पण त्यानंतर आत्ताच काढतो.
हां, होय.
थोडा आराम आरामानेच काढतो बैल.
ह्या 2-3 महिन्यात झालं का हो फायनल?
नाही झालं आता एवढं. ह्याला राहिलो होतो आम्ही, पण ते थोडं सामन्यामुळं आपले मायणीचं मैदान झालं ना, त्यात राहिलो होतो.
हां, चांगली पाहिलेली गाडी.
चांगल्या सीमेत राहिलो होतो.
हां,
सामन्यात गाडी होती, पण आपलं काही एवढं नाही काही.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, वाकेश्वरकरांचा अख्खा गटपास झालाय सहाव्यामध्ये. आज कुणावर पळाला हो?
दांडोलीचा पवार सरांचा लक्ष.
होय, चांगली पाहिली गाडी आज.
पळाली चांगली, कडानी पळाली चांगली.
कडून पळाली आपल्या डावीने टाकल्याला.
नाही नाही, तो उजवीनं बाहेर नव्हता, आपला डावीनं.
हां, होय, डावीने आतनं लय दिवसातनं काढला ना बाहेर.
हो, आजार पण आता बरेच दिवस झाला आजारीच आहे बैल, बऱ्यापैकी पायाला लागलेलं, त्यामुळे आजारीच होता.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गोल्डन एक्सेस बाब्या गटपास आज चौथ्यात पळाला.
हा, चौथ्यात पळाला.
आज कुणावर पळाला हो?
पक्ष हा जरी करून.
पक्षावर. झऱ्याचा पाखऱ्या.
हा.
होय. हा, तुम्ही तिकडचा आहे काय?
हा, बुलढाणा.
बुलढाण्याचा आहे. तुमच्याच दावणीला असतो बैल तिथं?
हा, नाही नाही, इकडे आणे भाऊकडे असतं.
होय, आता तिकडं होता ना लय दिवस, है ना?
हा.
आज लय दिवसात ना. आज गाडी कशी पळाली?
गाडी फास्ट पळाली, चांगला पीक गेला आहे, जास्त अंतर टाकलं.
फर्स्ट पळाली. अंतर टाकलं का? शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या गावचा बैल आहे हो? शेरावड्याचा. काय नाव आहे त्याचं? संग्राम. पहिल्यातच गटपास झाला. आज कुणा संग पळाला?
रावण संघ.
रावण. कुठला? गुरसायाचा रावण. कुणी केलेलं नियोजन? हा, मामा ड्रायव्हरने केलेलं. आज ड्रायव्हर तुम्हीच असाल हा?
हो, गाडी चांगली पळाली,
गाडी कशी पाहिली आज? चांगली पाहिली ना? तो डावीनं पाहिला आणि ते उजवीनं गटून पाहिली ना गाडी?
गाडी कुठून
किती वाजताच फायनल झालं?
आदतमध्ये सहा झाले ती परत आता अजून जायला तिथे गट काढतोय, सीमेला जरा व्हायचं हे त्यामुळं.
चालतंय चालतंय, शुभेच्छा मामा. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे त्याचं?
शंभू, मसूरकरांचा शंभू.
मसूरकरांचा शंभू गटपास झालाय ना?
हो, रॉकी बरोबर होता.
कुठल्या रॉकी बरं?
कोणे गावचा.
कोनेगावच्या रॉकी बरं गटपास. कितव्या गटात पळाला?
5 नंबर गट.
5 नंबर गटात.
हो.
फायनल वगैरे झालेत का त्याचं?
झालेत की हिंद केसरी.
हिंद केसरी पेडगावला.
पेडगाव हिंद केसरी.
चांगला आहे की. दोन्ही खांदी पळतो?
नाही, एकच आता बोलतो डावीनं.
डावीनं फुल स्पीड. चालतंय, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, घरणिकीचा राजा गटपास झालाय आज. किती वेळात पळाला? 19 मध्ये. आज कुणावर संग पळाला?
बलमा, नाशिक एक्सप्रेस बलमा.
नाशिक एक्सप्रेस बलमा. स्पीड लय लागले गाडी.